नारायणगाव ओझर रस्त्यावरील आवटीमाळा शिवारात सुभाष चंद्रसेन आवटी यांच्या घराजवळ धुमाकूळ घालणारी बिबट मादी उमेश डेरे यांच्या सीताफळ बागेत वनविभागाने लावलेल्या पिंजऱ्यामध्ये जेरबंद झाली आहे. अंदाजे 1 ते 2 वर्षांची असणारी ही मादी अत्यंत आक्रमक असून तिला माणिकडोह बिबट निवारण केंद्र या ठिकाणी नेण्यात आले आहे. येथील स्थानिक शेतकरी उमेश डेरे, सुभाष आवटी, ग्रामपंचायत सदस्य भागेश्वर डेरे, महेश आवटी यांनी या ठिकाणी पिंजरा लावण्याची मागणी केली होती. काही दिवसांपूर्वी याच ठिकाणी CCTVमध्ये बिबट्या दिसून आला होता. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता उपवन संरक्षक प्रशांत खाडे, जुन्नर वनपरिक्षेत्र अधिकारी प्रदीप चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल अनिता होले, वनरक्षक ज्ञानेश्वर पवार, आपदा मित्र मास्टर ट्रेनर सुशांत भुजबळ, रेस्क्यू टीमचे सदस्य आदित्य डेरे, शंतनू डेरे यांनी या ठिकाणी पिंजरा लावला होता.
इकडे इकडे इकडे.
चल की. ए, लय चिडू नका बरं त्याला.
जाऊ दे, ती बाहेर नाही येणार आहे.
दमला.
हॅलो, जाऊ ना, पुलापासून खाली आहे ना, खालच्या रोडने वरच्या.
ए भाई यार.